मंगळागौर हे Hindu धर्मातील नवविवाहित स्त्रीने करण्याचे व्रत आहे. श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी हे व्रत करण्यात येते. मंगळागौर ही सौभाग्यदायी देवता मानली जाते. गौरी म्हणजेच पार्वती. नवविवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यवृद्धीसाठी, सुखसमृद्धीसाठी तसेच पती पत्नीमधील प्रेम आणि निष्ठा वाढावी, वैवाहिक जीवन आनंदी जावे यासाठी शिवपार्वतीचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी मिळावी म्हणून हे व्रत करतात. लग्नानंतर सलग 5 वर्ष मंगळागौरीचं व्रत करण्याची प्रथा आहे. नवविवाहित आणि सौभाग्यवती महिलांना बोलवून हा सण साजरा करण्यात येतो. सकाळी लवकर उठून स्नान करून मंगळागौरीची पूजा करण्यात येते. या दिवशी उपवास करायचा असतो. सर्वप्रथम Ganpati ची पूजा करावी. त्यानंतर चौरंग मांडून पार्वतीच्या अन्नपूर्णा स्वरूप मूर्तीची स्थापना करावी. त्या शेजारी शिवलिंगाची स्थापना करावी. Shiva आणि पार्वती हे आदर्श पतीपत्नी म्हणून गृहस्थाश्रमाचे प्रतीक मानण्यात येते. त्यामुळे आपला संसारही तसाच सुखाचा व्हावा हा त्यामागे हेतू असतो. त्यानंतर त्यासमोर कणकेच्या दिव्यांची आरास करावी. देवीला विविध झाडांची पानं, फुलं वाहावीत. तांदूळ, मूग, तीळ अशा धान्यांची मूठ अर्पण करावी. नैवेद्य दाखवावा. मंगळागौरीची कथा वाचावी. मग देवीची आरती करून प्रसादाचे वाटप करावे. सवाष्णींना भोजन वाढून हळदी कुंकवाचे वाण द्यावे. पूजेनंतर रात्री जागरण केले जाते. झिम्मा, फुगडी, आगोटं पागोटं असे विविध पारंपरिक खेळ खेळले जातात. गाणी म्हटली जातात. त्यामुळे महिलांना रोजच्या कामातून थोडासा विरंगुळा मिळतो. मंगळागौरीचे हे व्रत कष्टाचे आणि दमायचे नसून चपलता देणारे, चैतन्य आणणारे आणि एकजुटीचा आनंद देणारे आहे. मंगळागौरीच्या पूजेचे उद्यापन हे 5 वर्षांनंतर करण्यात येते. श्रावणातील शेवटच्या मंगळवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. मंगळागौरीच्या पूजेच्या वेळी शक्तितत्वाची आराधना करण्यात येते. माता, बुद्धी, विद्या आणि शक्तिरूपात असणाऱ्या देवीची उपासना करून तिच्यासारखेच गुण आपल्यात यावेत अशी प्रार्थना या पूजेच्या रूपाने करण्यात येते. आपल्या पतीला निरोगी आणि समृद्ध आरोग्य मिळावे यासाठी ही नवविवाहिता प्रार्थना करते. मंगळागौरीचे हे व्रत सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचे आणि फलदायक असते. जय जय रघुवीर समर्थ.